नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पण बघू शकता, हा एकच मोठा असा हा गोटा आहे आणि पहाडासारखा बनलेला आहे, पण यावर मात्र झाडं पण हे ब- लागलेले आहे. एक विशेष या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हे माउंट आबू राजस्थानमध्ये आहे, सिरोहा जिल्ह्यामध्ये येते हे आणि एक एकदम नैसर्गिक असं वातावरण अ, असं या ठिकाणी आहे. पण बघू शकता, हा गोठा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता, हा एकदम मोठा असा एकच दगड या ठिकाणी आहे, पूर्ण पाषाणासारखा मोठा मोठ्या प्रमाणात आणि त्या दगडावर एक अशी बिल्डिंगसुद्धा बनलेली आहे. पण बघू शकता, हा एक संपूर्ण एकच दगड आहे. हा संपूर्ण दगड मी तुम्हाला या ठिकाणावर दाखवतो आहे आणि हे एक पहाडी इकडे समोर दिसत आहे. आबू रोड म्हटल्या जाते आणि या ठिकाणी ब्रह्मकुमारी या संस्थेचं खूप मोठं असं काम आहे. एक नैसर्गिक रम्य वातावरणामध्ये हे जे संस्था या ठिकाणी वसलेली आहे आणि देश विदेशातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक येतात. पण मात्र असे जे दगडं आहे मोठे मोठे, हेच एक विशेषता आहे या राजस्थानमधली. तर निश्चित हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.